नमस्कार मंडळी, तर आज आपण आहे ना मस्त उपवासाचे कुरकुरे बनवणार आहे. तर कच्चा बटाटा आणि साबुदाणा वापरून अगदी झटपट म्हणजे पाचच मिनिटात आपले हे कुरकुरे बनवून तयार होतात. खूप छान मस्त अगदी साधी सोपी रेसिपी आहे, त्याच्यामुळे कुठेही स्किप न करता आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि जर का माझ्या चॅनलवर नवीन असाल तर एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर उपवासाचा तेच तेच पदार्थ खाऊन जर कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीचे मस्त छान असा उपवासाचा म हे कुरकुरे बनवून बघा, खूप छान मस्त असे चवीला लागतात. तर हे पहा, इथं मी ना हे कुरकुरे बनवण्याकरिता साबुदाणे मी इथं भिजत टाकले होते. म्हणजे जसं आपण साबुदाण्याची खिचडी किंवा वडे बनवतो ना त्याप्रमाणे मी इथं साबुदाणे छान असे भिजवून घेतलेले आहे. आणि दोन मीडियम साईजचे मी इथे ना बटाटे घेतलेले आहेत. आता बटाटे मी इथं कच्चेच वापरणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला आहे ना छान असे जसं आपण भाजीला चिरून घेतो त्याप्रमाणे इथे मी छोटे छोटे याचे बटाट्यांचे तुकडे करून घेणार आहे. तर इथं मी साबुदाणा चांगला मस्त आहे ना सात ते आठ तासासाठी भिजत ठेवला होता, म्हणजे छान असा आपला साबुदाणा देखील भिजवून झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपण दोघंही बटाट्यांचे छान मस्त असे तुकडे करून घेतलेले आहेत पहा. तर इथं तुम्ही कच्च्या बटाट्याऐवजी ना उकडलेल्या बटाट्याचा सुद्धा वापर करू शकतात. तर पहा, अशा पद्धतीने छान असा आपला बटाटासुद्धा कट करून झालेला आहे. तर इथं मी मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे आणि आता आपल्याला काय करायचं आहे, जे काय आपण भिजवलेले साबुदाणे ना तर ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्येच आपल्याला जे काही आपण बटाटे इथं बारीक करून घेतले ना ते सुद्धा याच्यामध्ये मी इथं टाकून घेणार आहे. तर दोघंही आपल्याला सोबतच मिक्सरला बारीक अशी याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. छान असं आपल्या ह्या कुरकुऱ्यांना तिखटपणा यावा. तर तुम्हाला जास्त अजून तिखट हवं असेल ना तर मिरच्या तुम्ही इथं वाढवू शकतात किंवा नाही वापरल्या ना तरीसुद्धा चालतात. खूप छान मस्त असे सुद्धा हे जे आपले कुरकुरे आहेत ते मस्त असे बनवून तयार होतात. तर हे बघा, अशा पद्धतीने आपली छान असं मस्त साबुदाणे आणि बटाट्याची इथं पेस्ट तयार झालेली आहे. तर हे बटाटे आणि साबुदाणे बारीक असताना मी इथं पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे. अगदी बिना पाण्याचं मी हे छान असं मस्त हे मिश्रण बारीक करून घेतलेलं आहे. कारण आपण साबुदाणा देखील भिजत टाकला होता आणि बटाट्यामध्ये एक आपलं स्वतःचं भरपूर असं पाणी असतं, त्याच्यामुळं अजिबातसुद्धा पाण्याची गरज लागणार नाही. आणि आता ह्या मिश्रणमध्ये चवीपुरतं मी इथं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि सोबतच अर्धा चमचा जिरे. जर तुम्ही उपवासाला जिरे खात असाल तर याच्यामध्ये नक्कीच जिऱ्याचा वापर करा, नाही खात असेल तर नाही वापरलं तरीसुद्धा चालतं. दोन चमचे भरून इथे मी ना शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. जर तुम्ही हे मिक्सरला बारीक कस करत असताना शेंगदाणे वापरले ना तरीसुद्धा चालतं, पण अशा प्रकारे मी छान असं वरून दोन मोठे चमचे भरून शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलेलं आहे. आणि व्यवस्थित आपल्याला सर्व काही जे काही आहे मीठ घातलेलं आहे, जिरं आणि शेंगदाण्याचं कूट ते व्यवस्थित जे साबुदाणे आणि बटाट्यांमध्ये आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर हे बघा, अशा पद्धतीचं आपलं हे ना कुरकुऱ्यांसाठी जे लागतं ना ते मिश्रण अगदी बरोबर आहे. तर जास्त घट्टसुद्धा नाही आणि जास्त पातळसुद्धा नाही, याच्यापेक्षा हे अगदी बरोबर आपलं इथं मिश्रण तयार झालेलं आहे. आता लगेचच आपण इथं ना कुरकुरे बनवायला घेऊयात. तर त्याकरिता इथं मी ना पायपिंग बॅग घेतलेली आहे आणि आप जर तुमच्याकडे अशा पद्धतीची पायपिंग बॅग नसेल तर तुम्ही मिठाची पिशवी असते ना त्याचासुद्धा वापर करू शकतात किंवा जेव्हा आपण कुरडई बनवायचा जो सोडा असतो ना तर त्या सोड्याचासुद्धा वापर इथं तुम्ही करू शकतात. त्याच्यानं देखील छान असे मस्त आपले हे कुरकुरे बनवून तयार होतील. पण अशा पद्धतीने जर तुम्ही मिठाची पिशवी किंवा अशी पायपिंग बॅग वापरली ना तर त्याच्याने अगदी झटपट असे ना कुरकुरे बनवून तयार होतं. तर इथं मी ग्लासमध्ये ते पायपिंग बॅग टाकून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला आहे ना जेवढे कुरकुरे आपल्याला बनवायचं आहे तर त्याप्रमाणे इथं हे मिश्रण भरून घ्यायचं आहे. तर इथं तुम्हाला कुरकुरे कुठल्या बारीक किंवा जाड अशा पद्धतीचे आहे त्याप्रमाणे पुढून आहे ना ही जी काही बॅग आहे ना तर ती कट करून घ्यायची आहे. आता इथे मी तेल चांगलं मस्त असं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. तर तेल व्यवस्थित आपलं गरम असायला हवं. तर गरम तेलामध्येच आपल्याला पट पटापट हे कुरकुरे अशा पद्धतीने इथं तेलामध्ये व्यवस्थित असे सोडून घ्यायचे आहेत. तर पहा अशा पद्धतीने छान असं मस्त गरम तेलामध्ये जर तर एक ते दोन मिनटासाठी ना छान असं मस्त तेलामध्ये एका बाजूने म मोठ्या गॅसवर इथे मी हे कुरकुरे चांगले असे तळून घेणार आणि लगेचच दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला बघा थोडेसे ना इथं तेलाचे बुलबुले कमी झाले आहेत, म्हणजे एका बाजूने चांगले असे तेलामध्ये तळून झालेले आहेत. आता दुसऱ्या बाजूने देखील छान असे आपल्याला हे कुरकुरे ना तळून घ्यायचे आहेत. तर गॅस इथं मध्यम किंवा मोठाच ठेवायचा आहे, म्हणजे छान असे आपल्या जे काही कुरकुरे आहेत ते व्यवस्थित असे तळून होतात.
तर हे बघा अशा पद्धतीने छान असं मस्त आपले हे जे कुरकुरे आहेत त्यांना मस्त गोल्डन कलर आलेला आहे, म्हणजे व्यवस्थित असे आपले मस्त साबुदाण्याचे कुरकुरे इथं तळून झालेले आहेत. तर नेहमी तर आपण साबुदाण्याचे वेगवेगळे पदार्थ बनवत असतो, पण अशा प्रकारे जर का तुम्ही हे कुरकुरे बनवून पाहिलात ना तर खूप छान मस्त चवीला तर लागतात, पण अगदी झटकीफट आपले हे कुरकुरे बनवून तयार होतात. आणि हे जे काही कुरकुरे आहेत ना ते थंड झाल्यावर सुद्धा अजिबात नरम पडत नाही, अगदी कुरकुरीतच राहतात. खूप च छान मस्त असे चवीला देखील लागतात. नक्कीच करून बघा. साबुदाणे आणि कच्चा बटाटा वापरून कुठल्याही उपवासाला तुम्ही झटपट असं बनवू शकतात. तर हे कुरकुरे जर तुम्ही तळून हवाबंद डब्यामध्ये ठेवले ना दोन ते तीन दिवस आरामात टिकतात, म्हणजे अजिबातसुद्धा खराब होणार नाही. खूप छान मस्त आपले हे कुरकुरे बनवून तयार होणार आणि विशेष म्हणजे नरम पडत नाही, त्याच्यामुळे ना हे टिकायलासुद्धा मदत होते. आणि हे मिश्रण जरी तुम्ही ना आधीच बनवून ठेवले ना तरीसुद्धा खराब होणार नाही. खूप छान हे मिश्रणसुद्धा आपलं टिकतं. तर पहा अशा पद्धतीने आपले छान असे कुरकुरे इथं बनवून तयार झालेले आहेत.
तर उपवासाला सारखे तेच ते पदार्थ खाऊन जर कंटाळा आला असेल तर मग अशा पद्धतीने छान असे कुरकुरे करून पहा, नक्कीच तुम्ही ह्याच प्रकारे बनवाल. तर नेहमीप्रमाणे कशी वाटली माझी रेसिपी हे नक्कीच कमेंट करून कळवा. आणि जर का तु तुम्हाला माझी ही छान अशी नवीन रेसिपी आवडली असेल तर एक एक लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर मग भेटूयात अशाच नवीन आणि छान छान रेसिपीसोबत. तर माझी पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.